नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं डॉक्टर गॅलेक्सी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सकाळी आपण मित्रांनो पेशीचा पार्ट 1 पाहिला होता. त्या पार्ट 1 मध्ये आपण पेशीची व्याख्या, त्याचे उत्पत्ती, त्याचं स्वरूप आणि त्याची संख्या आपण एवढे 4 टॉपिक्स पाहिले होते. आज आपला हा मे बी लास्ट टॉपिक असेल पेशीवरचा. याच्या 2 टॉपिक आपण कव्हर करू. याच्यामध्ये तुम्हाला आता बोर्डवर जे दिसतंय ते पेशीचे प्रकार टाईप लिहिलेले आहेत आणि दुसरा एक टॉपिक आपल्याला याच्यामध्ये आज पाहिजे की पेशीचे काय महत्त्व आहे ते आपण पाहूयात. तर चला सुरू करूया पेशीचे प्रकार. तर पेशीचा पहिला प्रकार आहे बघा, एकूण बघा मित्रांनो पेशीचे 12 प्रकार आहेत. तर पहिला पेशीचा प्रकार आहे बहल. आता बघा मित्रांनो, हे जे पेशीचे एवढे प्रकार आहेत ना ते फक्त आणि फक्त जस्ट नाव आहेत आणि आपल्याला ते बाय हार्टच करायचे मित्रांनो, त्याला दुसरा काही पर्याय नाही असं मला वाटतंय. तर ते वन पूर्ण आपण एक दोन वेळेस जर ते त्याच्या विथ मिनिंग जर आपण मित्रांनो रिमाइंड करण्याचा प्रयत्न केला ना तर ते होऊन जाईल असं मला वाटतंय. तर वन बाय वन ते आपण पाहूयात की कोणचं कोणचा विथ नेम, त्याचा मिनिंग सगळं पाहूयात आपण. तर बघा, फर्स्ट आहे बहल. पेशीचा पहिला प्रकार आहे बहल. आता बहल पेशी ही कशी असते बाबा, तर ती असते लार्ज, म्हणजे मोठ्या आकाराची जाड स्वरूपात असणारी पेशी, that is बहल. बरं ठीक आहे, फर्स्ट झाली. सेकंड पेलव. आता शब्द मित्रांनो आपल्यासाठी कोणते कोणते नवीन आहेत, कोणते कोणते ओल्ड आहेत, तर ते आपण मॅनेज करून घेऊ. तर दुसरा शब्द आहे मित्रांनो पेलव. पेलव इन the sense small. ज्या स्मॉल पेशी आहेत, ज्या छोट्या आणि नाजूक पेशी ज्या आहेत that is पेलव पेशी आहेत. हा झाला दुसरा. आता तिसरी पेशी आहे स्थूल. आता बघा मित्रांनो, इथे तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का? हे बघा, इथं मी असं मेन्शन केले लार्ज स्मॉल थिक थिन ब्रॉड, इथं बघा शॉर्ट लॉंग, असं एक पेअर मॅक्स टू मॅक्स एवढ्या 2-4 पेअर लक्षात राहिले ना, बाकीच्या तर मग सिंगल सिंगल लक्षात राहून जातात. तर बघा तिसरी आहे मित्रांनो पेशी स्थूल. स्थूल पेशी कशी आहे, ही थिक आहे, म्हणजे जाड पेशी आहे ही तिसऱ्या प्रकारची. चौथ्या प्रकारची आहे अणु. अणु म्हणजे थिन, म्हणजे अशी पेशी जी की पातळ आहे आणि म्हणजे पातळ इन the sense ती थिन आहे. ती झाली चौथी. आता पाचवी पेशी अशी आहे पृथु. पृथु ही पेशी चपटी आहे आणि ब्रॉड आहे. पाचवी पेशी बघा काय म्हणते पृथु. आता आपण बऱ्याचदा मित्रांनो हे शब्द आपण ऐकलेले आहेत. ती आहे चपटी, फ्लॅट, ब्रॉड आहे पण कशी आहे मित्रांनो, फ्लॅट आहे ती. ती झाली पाचवी. आता सहावी पेशी काय, वृत्त, आपल्याला वृत्त म्हणजे तर मित्रांनो हा शब्द आपल्यासाठी कॉमन आहे, ती आहे राऊंड, म्हणजेच गोलाकार जी पेशी असते ती वृत्त पेशी आहे. सातवा टाईप आहे ऱ्हस्व. ऱ्हस्व म्हणजे काय मित्रांनो? आता मित्रांनो आपण बघा लहानपणापासून एक शब्द वारंवार वारंवार ऐकत आलेलो आहे आपण डेली लाईफमध्ये, किंवा ऱ्हस्व किती, दीर्घ किती, म्हणजे जे अनुस्वा म्हणजे आपल्या ज्या बाराखडी वगैरे ज्या होत्या आपल्याला पहिली दुसरीपासून ते प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या लाईफमध्ये ते ऐकलेलं आहे. तर त्याच्यामधलेच तेव्हा ते दोन तर शब्द आहेत बघा, एक ऱ्हस्व आहे, दीर्घ आहे. ऱ्हस्व पेशी that is short आणि आखूड आहे. दीर्घ पेशी लॉंग पेशी, म्हणजे लॉंग म्हणजे ती लांब आहे, लांब आहे पेशी. ही झाले 8. आता इकडे बघा स्थिर फर्म, स्थिर प्रकारची पेशी 9वी आहे. 10व्या प्रकारची पेशी मृदू मऊ सॉफ्ट. 11व्या प्रकारची पेशी श्लक्ष्ण म्हणजे ती गुळगुळीत आहे, म्हणजे स्मूथ म्हणू शकतो. आणि 12व्या प्रकारची पेशी कर्कश that is खरखरीत आणि रफ आहे. बघा इथली पेअर मित्रांनो बघा इथं लक्षात ठेवण्यासारखी आहे बघा, स्मूथ रफ, स्मूथ रफ, श्लक्ष्ण कर्कश, श्लक्ष्ण कर्कश. मित्रांनो असं बघून हे बघा 1 2 3, 3 झाली की हे बघा इथं 4, 4 दुनी 8 पेशीचे प्रकार. तर मित्रांनो असंच आपल्याला लक्षात राहायचं, म्हणजे त्याचा उलट म्हणजे त्याचा अपोजिट मिनिंग बघायचं बघा, लार्ज स्मॉल, इथं लार्ज स्मॉल झाले की बघा इथं बघा थिक थिन, इथं थिक थिन झाले की बघा इथं ऱ्हस्व दीर्घ, इथं बघा बघा स्मूथ रफ, 1 2 3 4, 4 टाईपचे तर असेच अपोजिट मध्ये आपल्याला लक्षात राहू शकतात. आणि मग बाकीचे राहिलेले बघा सिंगल सिंगल, इथं स्थिर मृदू, पुन्हा अजून कोण सिंगल आहे बाबा इथं, हे बघा इथं पृथ्वी एक आहे सिंगल. हे असे एक सिंगल सिंगल पेअर आहेत. हे झाले पेशीचे प्रकार. एक क्विक आपण एका मिनिटामध्ये रिवाइज करूयात. पहिला पेशीचा प्रकार आहे बहल, दुसरा प्रकार आहे पेलव, तिसरा प्रकार आहे स्थूल, चौथा प्रकार आहे अणु, पाचवा प्रकार आहे पृथु, सहावा प्रकार आहे वृत्त, सातवा प्रकार आहे ऱ्हस्व, आठवा प्रकार आहे दीर्घ, नववा प्रकार आहे स्थिर, दहावा प्रकार आहे मृदू, 11वा प्रकार आहे श्लक्ष्ण आणि 12वा प्रकार आहे कर्कश. आता ह्याला मित्रांनो एखादी कन्सेप्ट किंवा असं काहीतरी बाबा ह्या मागचं काहीतरी लय मोठं लॉजिक आहे असं काहीच नाही बघा मित्रांनो. प्रत्येकालाच जो विद्यार्थी लॉजिकली अभ्यास करतो किंवा जो विद्यार्थी काय म्हणतात आपण रटून पाठ करतो, त्या दोघाला पण इथं सेमच प्रोसेस आहे, ती म्हणजे रटणे. कुण्या कुण्या गोष्टींमध्ये मित्रांनो असं आपल्याला क्षण येतात की तिथं आपल्याला त्या गोष्टी बाय हार्टच केल्याशिवाय काही पर्याय नाही, कारण याच्यात आपण काय कन्सेप्ट लावू शकणार आहेत. मॅक्स टू मॅक्स याचे आपण गुगलवर सर्च करून आपण याचे इमेज पाहू शकतो, दुसरं काहीच नाही. आता हा झाले मित्रांनो पेशीचे प्रकार. तर आता पेशीचे प्रकार झाल्यानंतर आता मित्रांनो एक छोटा टॉपिक आहे, पेशीचे महत्त्व ते आपण पाहू लगेच. मित्रांनो, आता पाहूयात बघा पेशीचे महत्त्व. आपण आता मित्रांनो शेवटच्या टप्प्यात आहोत. हे आहे पेशीचे महत्त्व. पेशीचे महत्त्व काय तो एक दोन चार प्रकारचे मी इथं मित्रांनो मेन्शन केलेलं आहे. पाहू वन बाय वन. आता पहिलं पेशीचं महत्त्व आहे बघा, दृढता प्राप्त करून देते. म्हणजे शरीराला ना दृढता प्राप्त करून देण्याचं काम करते. कसं दृढता प्राप्त करून देण्याचं काम करते? शरीरामध्ये ज्या स्नायू आहेत किंवा ज्या संधी आहेत किंवा ज्या अस्थी किंवा ज्या शिरा आहेत या पेशीने आच्छादलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये पेशीचं कंट्रीब्युशन आहे. म्हणजे आपले जॉईंट्स म्हणा किंवा इतर स्नायू म्हणा किंवा what ever आपल्या शरीरामध्ये जे हे आहेत त्यांना ही पेशींचं त्यांच्यामध्ये कंट्रीब्युशन आहे. त्याच्यामुळं आपल्याला एक प्रकारची दृढता आपल्याला शरीराला मिळून जाण्याचं काम आपली ही लाडकी पेशी करत असते. बर, आता दृढता झाली. दुसरं काय? बल. शरीराला बल प्राप्त करून देण्याचं काम पण पेशी करत असते. आता बल प्राप्त कसं करणार? बघा, आपली जी मांस धातू आहे, मांस धातूचं कार्य काय का म्हणजे मांस धातू, ज्याच्यामध्ये मांस धातूचं प्रमाण आहे तो व्यक्ती बलवान, म्हणजेच त्याच्यामध्ये बल चांगलं असते. मग हे आपली मांस धातू इन the sense आपली त्याचं खंडन केल्यावर आपली तिथं पेशी बनणार आहे आणि ह्या पेशीचं काम आपलं बल देण्याचं काम आपली ही पेशी करते. तेव्हाच तेव्हा आपण तो पर्टिक्युलर धातू शिकताना आपण पाहू. ठीक आहे, बल कळाला. आता दुसरी गोष्ट आधार. आत्ताच म्हणलं मी, ज्या संधी आहेत किंवा ज्या शिरा किंवा ज्या स्नायू यांना ही पेशी ही आच्छादलेली आहे, म्हणून ज्या आहेत त्याच्यामुळं शरीराला आधार पण मिळतो. आता बघा मित्रांनो, आपले आता बॉडी, होल बॉडी स्ट्रक्चर कशावर थांबले हो मित्रांनो? आता आपला हे बघा, हे हाताची बघा अशी रोटेशन कशामुळे होऊ शकते? शोल्डर जॉईंट आपला प्रॉपर काम करते म्हणून. मग शोल्डर जॉईंटला फर्मनेस किंवा स्टॅबिलिटी देण्याचं काम का कोण करते हो? आपलं मांस धातू हा करत असतो किंवा आपलं ते मांस आणि त्याच्यामध्ये आपली पेशी आहे आणि ती पेशी त्याला स्टॅबिलिटी, स्टेबल ठेवण्याचं काम ही आपली पेशी करत असते. हे झालं बघा मित्रांनो, 2 3 एक महत्वामध्ये आपण लिहू शकतो. ह्याच्यामध्ये ॲडिशनल पॉईंट पण ॲड करू शकता आपण, पण मी एक जनरल एक 2-3 पॉईंट सांगितले.
तर मित्रांनो, हे बघा, आज आपलं पेशीचे प्रकार पाहिलो आणि पेशीचे महत्त्व पाहिलो. प्रिव्हियस लेक्चरमध्ये दोन चार टॉपिक पाहिले होते आपण आणि ह्या टॉपिकमध्ये, ह्या लेक्चरमध्ये दोन टॉपिक पाहिले आपण. तर होल ह्याच्यामध्ये एक सहा टॉपिकचं मिळून आपले दोन लेक्चर झाले मित्रांनो. मॅक्स टू मॅक्स ते 10 आणि एक हे एक 10 मिनिटाचं, मॅक्स टू मॅक्स 20 मिनिटांमध्ये मित्रांनो आपला एक क्वेश्चन प्रिपेअर झालेला आहे. तर तुम्ही हे दोन व्हिडिओ काळजीपूर्वक बघून स्वतःच्या रनिंग नोट्स आपल्या लिहून घ्या आणि ह्याला बाय हार्ट करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा पुन्हा, वारंवार वारंवार, लक्षात येत नसेल परत लेक्चर बघा आणि बाय हार्ट करण्याचा प्रयत्न करा. आता आपण पेशी पार्ट संपवलो. आता शरीर रचनामध्ये आयुर्वेद पार्टमध्ये आपण वळणार आहोत नेक्स्ट लेक्चरला. दुसऱ्या टॉपिकमध्ये पाहू आपण कोणता टॉपिक घ्यायचा आहे ते. मी नेक्स्ट लेक्चरमध्ये नक्की तुम्हाला नवीन टॉपिकसोबत भेटेन. तत्पूर्वी आपल्या क्रिया शरीरमध्ये जर एखादी आयुर्वेद पार्ट, मे बी मन किंवा आत्मा नेक्स्ट लेक्चरला घेऊ असं चाललंय, पण मी शरीर रचनेचा पण पॅरलली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तत्पूर्वी मित्रांनो, तुमची साथ अशीच असू द्या आपल्या डॉक्टर गॅलेक्सी या चॅनलला. आपण day by day, day by day आपण व्हिडिओ अपलोड करू, सगळा कंटेंट देण्याचा प्रयत्न करू आणि जे तुम्हाला टॉपिक्स क्लिष्ट वाटतात, ती किचकट वाटतात, ते आपण देखील सोप्या भाषेमध्ये, सोप्या वेमध्ये एक्सप्लेन करण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. आता आपण भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत डॉक्टर गॅलेक्सी या चॅनलला मित्रांनो स्टिक राहा आणि जर तुम्हाला क्युरी वगैरे काही काही पण वाटलं असेल तर आपला कमेंट बॉक्स ऑलवेज तुमच्यासाठी ओपन आहे. तिथे तुम्ही तुमची प्रतिक्रिया कळवा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.